बाबू फाउंडेशनचे मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट एआयसीटी न्यू दिल्ली महाराष्ट्र शासन मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टी सी संलग्न आमचे कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग कम्प्युटर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन पॉलिटेक्निक कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग बीएससी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी बीएससी कंप्युटर सायन्स आमचा पत्ता सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकाजवळ ओरोस संपर्क शून्य दोन छत्तीस दोन एकोणतीस एक्क्याण्णव सत्त्याण्णव गाडगे बाबा महाराज परीट सेवा संघ सिंधुदुर्ग यांच्या वतीने दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी कोकण विभागीय स्नेहमेळावा वधोवर मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे श्री सिद्धिविनायक कुडाळ या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे या मेळाव्याचं स्वरूप आणि याची माहिती सेवा संघाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष माननीय श्री दिलीपजी भालेकर हे याबाबत माहिती देतील हॅलो नमस्कार मी चंद्रकांत भालेकर जिल्हाध्यक्ष संत गाडगे महाराज परिषद सेवा संघ सिंधुदुर्ग चार मे रोजी पुढा येथे होणाऱ्या स्नेह ओटूवर मेळावा हा कोकण विवाह विभाग जेव्हा मेळावा आहे सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड गोवा व बेळगाव असा भव्य दिव्य मेळावा सिंधुदुर्गात परिड समाजाचा सा पहिल्यांदाच होतो आहे आणि हा मेळावा कुडाळ येथे सिद्धिविनायक हॉलमध्ये चार मे रोजी सकाळी नऊ ते सहा या वेळेत होणार आहे सकाळच्या सत्रात सगळं स्नेह मेळावा होईल दुपारच्या सत्रात वतुबळ मेळावा अशी दोन सत्र ठेवलेली आहेत आणि हा मेळावा म्हणजे रोटेशन पद्धतीने होतो आहे पूर्वी उपनिभागीय मेळावा हा रायगडला झाला होता त्यानंतर रत्ू रत्नागिरीमध्ये म्हणजे चिपळूणमध्ये झाला होता आणि आता सिंधुदुर्गात सिंधुदुर्गात परीड समाजाचा भव्य दिव्य मेळावा हा पहिल्यांदाच होतो आहे म्हणजे बरोबर की ही एक आमची म्हणजे कसं इतर समाजाच्या माध्यमातून बऱ्याच कार्यक्रम होतात पण परळी समाजाचा कार्यक्रम होत नव्हते आणि आज ही जिल्हा कार्यकारणी दोन हजार पाचपासून झाली मी दोन हजार पाचपासून जिल्हाध्यक्ष आहे पण पहिल्यांदाच हा जिल्ह्याचा वधूवर मेळावा स्नेह मेळावा एवढ्या मोठ्या प्रमाणात होतो आहे अडीच ते तीन हजार लोक या मेळाव्याला महाराष्ट्र प्रदेश स्तरावर सगळे येणार आहेत या मेळाव्याला गोव्यातून लोक येथे येणार आहेत बेळगावतून येणार आहेत रायगड रायगडरातल्या सिंधुगो तसंच अख्ख्या महाराष्ट्रातून येणार आहेत आमचे सगळे प्रमुख मान्यवर हे सर्व महाराष्ट्राचे प्रदेश स्तरावर आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत हा मेळा मेळव्यासाठी अडीच ते तीन हजार लोकांचं नियोजन केलेलं आहे आणि हा मेळावा अशा घेतो आहे की आमच्या समाजातील काहीच वधूवरांचे मेळावा कधी घेतला नव्हता आणि वधूवर मेळावा कशासाठी की मधुवरांची लग्न जोडणं कारण बरेच असे मुबर आहेत की, की ते त्यांच्यासाठी मुली आमच्या समाजात कमी आहेत त्यामुळे ह्या वधूवर मेळाच्या माध्यमातून एक लग्न जोडणं किंवा आणि सगळ्यांचे आम्ही जिल्ह्यातील सगळे एकत्र येण्यासाठी की एक आमच्या समाजाची बैठ समाजची एक ताकद व काय आहे आणि आपला समाज किती आहे हे सर्व एकत्र येण्यासाठी हा कुणा आहे त्या आम्ही कारण पुढामध्ये का मेळावा घेतला की ह्या कुणा एक एक जंक्शन ठिकाण आहे मध्यवर्ती ठिकाण आहे इथून रेल्वे स्टेशन जवळ आहे इथून एस टी जवळ आहे म्हणजे सगळ्यांना येण्यासाठी ते योग्य पडेल म्हणून हे मध्यवर्ती ठिकाण ठरवलं आहे आणि आमच्या बैठसामाजाची पुणे ती प्रत्येक तालुक्यात होते आणि जयंती ही रोटेशन पद्धतीने होते म्हणजे आम्ही तीन वर्षापूर्वी ठरवलं की पुणे जयंती पहिल्यांदा मालवणला आम्ही पहिला सर्वप्रथम केली त्यानंतर गेल्या वर्षी देवगडला केली आणि यावेळी गाडगेबा तेवीस फेब्रुवारी गाडगेबाबा जयंती हे सावंतवाडीमध्ये झाली आणि पुढच्या वर्षी ती कुडा येते आहे जी ती जयंती आम्ही रोटेशन पद्धतीने करतो आणि पुण्यतिथी गाडगे महाराजांची प्रत्येक तालुकावाईज होते आहे आणि प्रत्येक तालुक्याच्या खरोखर हिरणे भाग घेत आहे प्रत्येक समाज आपल्या घरातला एक मोठा उत्सव असतो जसा उत्सव असतो तसा सर्वजण काम करत आहेत कारण समाजाचं कसं आहे की पहिलाच मोठा असा आम्ही कार्यक्रम घेण्याचं धाडस करतो आहे आणि मेळावा यशस्वी करतो हा मेळावा ह्या मेळाव्यासाठी तर आर्थिक नियोजन हे समाजाच्या माध्यमातूनच होत आहे आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाकडून किंवा राजकीय नेत्याकडून एक पैसा आम्ही घेतला नाही हा मेळावा फक्त परीड समाजाचा मेळावा आहे आणि परिड समाजाच्याच माध्यमातून आम्ही निधी संकलन केलेला आहे कारण की आमचा मेळावा आमचा निधी आणि आमचं व्यासपीठ कारण आम्हाला ते समजलं पाहिजे तरी ह्याच्यात राजकीय आम्ही जरी राजकीय कोण असो आम्ही सर राजकीय राजकीय शेतात वावरतो हो। आहोत पण राजकीय पात्रणे बाहेर ठेवून आम्ही समाजाचा मेळावा म्हणून समाजाच्याच नेत्यांना किंवा समाजाच्याच लोकांना एक संघ करण्यासाठी हा मेळावा घेतो आहे आम्ही भविष्यात राजकीय नेत्यांकडे जाणार तर आमचं पुढे ध्येय धोरण आहे की संत गाडगेबा सभागृह बांधणं संत गाडगावांचं सं मंदिर बांधणं असं शै शैक्षणिक घ्यासाठी आम्ही राजकीय फुडाऱ्यांकडे जाणार राजकीय नेत्यांना पण त्यांना काही ते करून दाखवलं पाहिजे त्यामुळे आम्ही हा संत परिसेवा वटसेवास मार्फत स्नेह मिळावा व वधूवर मेळावा घेतो आहे आणि ह्या मेळासाठी मी सर्व समाज बांधवांना एक आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो आहे की सर्वांनी या मेळासाठी अवश्य या तसंच वधूवरांची जास्तीत जास्त नोंदणी करून या वधूवर मेळा यशस्वी करा असे मी सर्वांना आवाहन करतो व इथेच थांबतो प्रोसिजर वधूवर मेळायची प्रोसिजर आम्ही वधूवरांची लिंक तयार केलेली आहे त्या लिंक माध्यमातून किंवा आमची व वधूवरांची कमिटी नियुक्त केलेली आहे त्याच्यामध्ये आमचे सदानंद अनावकर आहेत दिलाधर अनावकर आहेत आणि अविनाश परिड आहेत यांच्याकडे ती नोंदणी करायची आहे वधूवरांची असे तीन आम्ही नियुक्त केले आणि लीग आहे आमची या माध्यमातून आम्ही वजू वरांची नोंदणी चालू आहे आणि बऱ्याच प्रमाणात नाही म्हटलं ते आतापर्यंत वर वरांची नोंदणी हे एकशे साठपर्यंत झाली आहे पण वधूची नोंदणी ही पन्नास ते साठ घरापर्यंत आली आहे म्हणजे आजच्या घट गट, घटकेला वधू ह्या कमी येत आहेत त्यामुळे व वधूळ हे भविष्यातसुद्धा वधूंचा मोठा प्रॉब्लेम तयार झालेला आहे आज हे बॅलन्स होत नाही आहे त्यामुळे आम्ही जास्त जास्त मुली कशा नोंदणी मुलींचं कसं नोंदणी होईल कारण काय झालं आहे समाज ज्या ज्या आल्या आहेत त्यांचं आम्ही बायोडला बघितला तर व वधू या बऱ्याच उच्च शिक्षित आहेत आणि वर हे इथे धंदा व्यवसाय करणारे आहेत आणि आमच्या समाजात बरेच जण बरेच जण हे लॉटरी व्यवसाय करणारे आहेत आणि बरेच हे लॉटरी व्यवसाय करणार असल्यामुळे त्यांना उच्च शिक्षित मुली देताना प्रॉब्लेम होतो आहे त्यामुळेच हा वधूवर मेळासुद्धा यशस्वी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे जास्तीत जास्त कशी नोंदणी होईल या समाजाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत सदस्य परिट सेवा धोपी मंडळ महाराष्ट्र हा मेळावा संपन्न होत असताना ह्या मेळाव्याचं मुख्य उद्दिष्ट हे आहे की हा मेळावा कशासाठी आपण भरवला आहे तर यामध्ये विचाराचे आदान प्रदान होणार आहे महाराष्ट्रातील आमची वरिष्ठ नेते मंडळी परिठ समाजातील या ठिकाणी येणार आहेत यातून महिलांना आर्थिक सक्षमीकरण कसं करायचं शासकीय योजना काय आहेत त्यानंतर या समाजाचं उद्दिष्ट ध्येय धोरणं काय आहेत त्यानंतर शैक्षणिक प्रगती करत असताना येथील विद्यार्थी हा उच्च शिक्षित कसा व्हावा किंवा गरीब गरीबात गरीब तळागाळातील जो समाज आहे तो प्रामुख्याने वरच्या स्तरावर येण्यासाठी कशा प्रकारचं कार्य करायचं हे कार्य करत असताना सामाजिक बांधिलकीसुद्धा महत्वाची आहे यासाठी रक्तदान सारखे कार्यक्रम असतील शैक्षणिक ज्यांना प्रावीण्य मिळवलेलं आहे विविध क्षेत्रामध्ये तर त्यांचा सन्मान करणं त्यानंतर स्वच्छता मोहीमसारखं का कार्यक्रम कारण संत गडगेवांचं मु मुख्य फ्रीद आहे स्वच्छता करणं त्यामुळे स्वच्छता मोहीम ही राबवली पाहिजे अशा प्रकारचे भविष्यात कार्यक्रम राबवायचे आहेत यासाठी या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही सर्व आमच्या ज्ञातीबांधव असतील किंवा ज्ञातीबांधव यांच्याबरोबरच या माध्यमातून सर्व समाजबांधवांना मी एक आव्हान करू इच्छितो की आ, हा मेळावा संपन्न होत असतानाच वेगवेगळ्या प्रकारचे जे आम्ही उपक्रम राबवणार आहेत त्याबरोबर आम्ही उर्वरित समाजालासुद्धा एकत्रित घेऊन जर आमच्या बरोबरीने जर कार्यक्रम राबवता येईल तर ते सुद्धा आम्ही भविष्यात राबवणार आहोत आणि हे करत असताना आमच्या सर्व समाजातील मंडळी असतील ही गेली कित्येक दिवस अवरात्र मेहनत करत आहेत कारण हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने यशस्वी व्हावा आणि हा तो कोकणात असल्यामुळे प्रामुख्याने सिंधुदुर्ग कुडाळमध्ये असल्याने हा चांगल्या पद्धतीने व्हावा याचा इम्प्लिमेंट चांगल्या पद्धतीने व्हावं महाराष्ट्रामध्ये पूर्ण हा विचार एक चांगल्या तऱ्हेने जाईल आणि त्या त्यानुसार महाराष्ट्रामध्ये एक वेगळी प्रतिमा सिंधुदुर्गाची निर्माण होईल हे सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट आहे यासाठी उपस्थित सर्व आमचे जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य महिला तालुकाध्यक्ष मलिर महिला ता तालुका कार्यकारिणी जिल्हा कार्यकारिणी यांचं खूप खूप आम्ही आभारी आहोत कारण गेली कित्येक दिवस अवरात्र मेहनत करून हे कार्य ते करतायत यासाठी पुन्हा एकदा आम्ही यासाठी धन्यवाद देतो आणि आवाहन करू इच्छितो की सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त या मेळाव्याला उपस्थित राहायचं आहे तसेच वधूवर सूचकसाठी नावनोंदणी करायची आहे आणि हा मेळावा चांगल्या तऱ्हेने संपन्न होईल यासाठी मी सर्वांना आवाहन करतो धन्यवाद हे आमचे वरिष्ठ महाराष्ट्राचे प्रदेश वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्ष शांतरा भाऊ कदम आहेत या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील तसेच आमचे राष्ट्रीय समाजात वरिष्ठ समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष कृष्ण कृष्णकांत कनोजिया हे येणार आहेत तसेच आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष एकनाथराव भोरसे साहेब हे येणार आहेत महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष खंडेराव कडलक हे येणार आहेत महाराष्ट्राच्या महिला अध्यक्षा सीमाताई रंधे मॅडम ह्या येणार आहेत तसेच तुस महिला कार्याध्यक्षा सुषमाताई अमृतकर तसेच माजी अध्यक्ष राजेश खैरनार महाराष्ट्र उपाध्यक्ष संतोष भालेकर तसेच आमच्या समाज मा समाज मार्गदर्शिका श्रीमती रेखाताई कदम विभागीय अध्यक्ष नंदकुमार राक्षे तसेच कार्याध्यक्ष अन्युजी सुर्वे व लक्ष्मण गावकर हे मराठा मूळ हिंदुवर्धन तसेच गोवा राज्याचे अध्यक्ष नारायण पिसुर्लेकर बेळगावचे आमचे अध्यक्ष आपले अशोक जाधव रायगडचे आमचे अध्यक्ष दीपक कदम व सॉरी रत्नागिरीचे अध्यक्ष दीपक कदम रायगडचे विलास तळेकर अशी वरिष्ठ मान्य मंडळी इथे येणार आहेत सगळं आमचे महाराष्ट्राचे बऱ्यापैकी याच्यापैकी आम्ही सगळं आमचे प्रदेश तळावरची बरीच मंडळी इथे येणार आहेत कारण कसं की कोकणातला असा भव्य दिवस हा पहिलाच मोठा परिच समाजाचा मेळावा असल्यामुळे सर्वजण इथे आम्ही तीन तारीखला सगळे इथे येणार आहेत आणि कसं सगळ्यांना एक उत्सुकता आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा मेळावा कशाप्रकारे घेत आहेत आणि आपल्या माध्यमातून चांगल्या प्रकारे आम्हाला इथे सगळं इनपुट मिळतं आहे तर आता रील आहे रीलमुळे सुद्धा आम्हाला बऱ्यापैकी आम्हाला इथे प्रोत्साहित सगळं झाले आहेत आणि कसं आहे हो की सगळ्यांना एक आनंद होतो आहे की एवढा मोठा मेळावा सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणजे ह्या तीन कोकण विभागीय मेळा म्हटला तरी ह्याच्या गोव्यात जसा बरेच लोकं इथे येणार आहेत तसेच बेळगाव ती लोकं येणार आहेत त्यामुळे ता चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात हा मेळा होईल धन्यवाद असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा